नमस्कार. कोचिंग क्लासमुळं पालकांच्यावर प्रचंड आर्थिक बोजा पडतोय म्हणून चीननं एका रात्री सगळ्या कोचिंग क्लासवर बंदी आणली.
Officially or ban some of these after school tutoring. They're
एवढं धाडस भारतात तर कधी होणार नाही. दिल्लीमध्ये पावसाच्या पाण्यामुळं 3 मुलं तळघरामध्ये अडकली आणि असंच कोचिंग क्लासमधली मरून गेली. मग त्याच्यानंतर सगळे जागे झाले आणि दिल्लीच्या प्रशासनाने चौकशी चालू केली. लोकसभेत विरोधी पक्ष नेहमीप्रमाणे तावातावानं बोलायला लागले.
बुरी तरीके से 3 बच्चे डूब के मर गए और मैं ये मानती हूँ कि ये मौत मौत नहीं है, हत्या है.
सत्ताधारी पक्ष नेहमीप्रमाणे आश्वासनं द्यायला लागले.
देखिए, अभी पानी तो निकल गया है, लेकिन enough is enough. Drainage system जो है वो दिल्ली का कोलैप्स है. रीज़न 15 साल भारतीय जनता पार्टी रही.
यातून काय होतंय हे आतापर्यंतच्या सगळ्या जनतेला माहिती आहे. पण एवढं नक्की की कोचिंग क्लासचा धंदा आता इतका मोठा झालाय की तो कोणीही आवरू शकत नाही. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, आपलं मनमध्ये आपलं स्वागत आहे youtube चॅनलमध्ये. कोचिंग क्लासमध्ये अक्षरशः 500-500 700-700 विद्यार्थी एखाद्या गोडाऊनमध्ये बसून मेंढरं हाकल्यासारखं तिथं शिकवलं जात आहे आणि अशा कोचिंग क्लासला कसलीही परवानगी नसते. हा एक शॉप ऍक्टचं लायसन घेऊन चालू केलेला व्यवसाय असल्यासारखा झाला आहे. याला शासनाची परवानगी नाही. कुठल्याही कॉलेजला नॉमिनल ऍडमिशन घ्या आणि आम्ही तुमचं गुत्त घेतो असं म्हणून लाखो रुपये गोळा करणारी ही मंडळी बाउन्सर घेऊन फिरताना दिसतात. यांच्या स्वतःच्या सुरक्षा यंत्रणा आहेत, यांच्याकडे कसलीही पार्किंग नाही. हजारो मुलांच्या गाड्या रस्त्यावर उभा राहिलेल्या असतात आणि संपूर्ण ट्रॅफिक ज्या ज्या एरियामध्ये ज्या ज्या विभागामध्ये कोचिंग class आहेत तिथली सगळी वाहतूक व्यवस्था कोलमडून पडलेली असते. हजारो मुलं आहेत, लाखो रुपयाची फीस आहे, करोडो रुपयाचा टर्नओव्हर आहे आणि विद्यार्थी आणि पालक यांच्यावर इतका आर्थिक बोजा याच्यामुळे टाकलेला आहे. खरं म्हणजे जेव्हा शासन अब्जो रुपयाचं अनुदान महाविद्यालयांना देतात आणि या सगळ्या महाविद्यालयामध्ये पूर्ण अनुदानित लोक आहेत, लाख लाख, दीड दीड लाख, 2 लाखापर्यंत पगारी असणारे लोक आहेत. आणि एवढं असताना खरं म्हणजे सगळं शिक्षण देण्याची जबाबदारी महाविद्यालयाची असताना महाविद्यालयात शिक्षण न घेता कोचिंग क्लासमध्ये शिक्षण घ्यावं असं पालकांना का वाटावं हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. महाविद्यालयांनी हात टेकले कोचिंग क्लासेसवाल्या पुढे. एक एकदा महाविद्यालयांनी कोचिंग class लावायचा असेल तर आमच्या महाविद्यालयात प्रवेश नको म्हणल्यानंतर तुझं महाविद्यालय नको पण आम्ही कोचिंग class लावणार अशी मानसिकता पालकांची तयार झाली. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसलेली हे कोचिंग class करोडो आणि अब्जो रुपयाच्या जाहिराती करताना दिसतात. त्यांनी रेल्वे सोडलं नाही, विमानतळ सोडला नाही, रेल्वे स्टेशन सोडले नाहीत, बस स्टँड सोडले नाहीत, बाजार सोडला नाही. इतकंच काय तर असं एकही ठिकाण नाही की जे मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्ट सारखं यांच्या इंडस्ट्र्या बनल्या. अक्षरशः GST 5-5 हजार 10-10 हजार कोटी भरणारे हे कोचिंग class, हजारो लाखो करोडो रुपयाचे इन्कम टॅक्स भरणारे हे कोचिंग class आहे. परंतु इथला निकाल तुम्हाला जर सांगितला तर आश्चर्य वाटेल. 99% निगेटिव्ह निकाल, 1% निकाल फक्त पॉइंटमध्ये असणारे हे कोचिंग class.
पोरांचे फोटो छापतात, या मुलांना पैसे दिले जातात. कित्येक क्लासमध्ये याची चर्चा आहे की पास झालेल्या मुलांना पैसे देऊन त्यांच्या जाहिराती छापल्या जातात. मग स्पर्धा परीक्षेचे कोचिंग class असले तर तिथं अशी परिस्थिती होते की एखादा मुलगा निवडला गेला तर त्याला पहिल्यांदा लाच देऊन त्याला यासाठी तयार केलं जातं की हे पैसे घे आणि माझ्या क्लासमध्ये शिकला असं म्हण. आणि याचा अर्थ असा की तिथून त्याच्या लाच घेण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होते की काय अशी परिस्थिती आहे. या कोचिंग क्लासेसला बंदी आणणं शक्य नाही असं मला वाटतंय की सरकार एवढं हिंमत करणार नाही की बिलकुल आम्ही कोचिंग class चालू करणार नाही, महाविद्यालयाने शिकवलं पाहिजे, शाळांनी शिकवलं पाहिजे. तर एवढंच शक्यता कुठल्याही आपल्या भारतातल्या सरकारमध्ये नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे कुठल्याही विषयाचं राजकारण करण्याची सवय आहे, पण चीनमध्ये मात्र एका रात्रीतून सगळ्या देशातले कोचिंग class बंद केले त्यांनी, त्यांच्या देशातले, देशभरातले. आणि सरळ सरळ सांगण्यात आलं तिथं की विद्यार्थ्यांच्यावर आणि पालकांच्यावर प्रचंड आर्थिक बोजा आणि मानसिक ताणतणाव हे आणणारे कोचिंग class आम्ही बंद करून टाकले. आपल्या भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये हे होऊ शकेल काय? एवढीच माझी मागणी आहे की किमान यांना नियंत्रित करा. आपल्याला जर हा आजचा व्हिडिओ आणि विषय आवडला असेल तर लाईक करा. असेच नवनवीन विषय पाहण्यासाठी Aapla mann youtube चॅनलला भेट द्या. Aapla mann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.